मित्रांनो, स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. जिजाऊ ह्या बुलढाणा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात म्हणजेच सिंदखेड राजा येथे आई म्हाळसाबाई यांच्या पोटी 12 जानेवारी 1598ला जिजाबाई जन्मास आल्या. त्यांचे वडील लखुजी जाधव हे मराठा कुळातील यादव साम्राज्याचे राजे असल्याने त्यांनी अगदी बालपणातच जिजाऊंना घोडेस्वारी, तलवार चालवणे, नेम लावणे, रणांगणावर शत्रूसोबत कशा प्रकारे युद्ध लढायचे म्हणजे आपला विजय होईल, या सर्व बाबी शौर्याच्या व दूरदृष्टीच्या धैर्याच्या गोष्टी त्यांना बालपणीच शिकवल्या गेल्या होत्या. त्यांनी आपल्या बुद्धिकौशल्यावर सर्व बाबी समजून घेतल्या होत्या. अगदी लहान वयातच त्यांचा विवाह वेरूळ येथील मालोजी राजे यांच्या मुलासोबत म्हणजेच शहाजी राजासोबत 1605ला संपन्न झाला. त्यानंतर त्यांना एकूण 6 अपत्य झाली. त्यापैकीच एक नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर सूर्यास्ताच्या वेळी 19 फेब्रुवारी 1630ला झाला. त्या बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. बालपणातच माता जिजाऊंनी शिवाजी राजांना सुसंस्कारासोबतच राजकारण, रणांगणावर कशा प्रकारे शत्रूशी लढायचे, नेमबाजी, तलवारबाजी, घोडेस्वारी या आणि अशा अनेक गोष्टी त्यांनी छत्रपती शिवरायांना दिल्या. साहस व धाडसाने कसे प्रश्न मार्गी लावायचे हे सुद्धा शिकविण्यात आले. त्यामुळे छत्रपती शिवाजीराजे अतिशय निष्णात झाले होते. आदिलशाही व निजामशाही आणि मुघल यांच्या सततच्या अन्यायाला हाणून पाडण्यासाठी वयाच्या 14व्या वर्षीच छत्रपती शिवाजीराजांना पुण्याच्या जहागिरीची जबाबदारी दिली होती. त्यामुळे माता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजीराजे यांनी पुण्याची जबाबदारी घेऊन मुघल, आदिलशाही व निजामशाही यांची सततची स्वारी पुण्यावर होत होती. त्यामुळे तेथील परिस्थिती अतिशय गंभीर होत चालली होती. जिजाऊंनी छत्रपती शिवराजांच्या सोबत राहून व योग्य मार्गदर्शन करून पुण्यातील विकासाचा विडा उचलला. विकासात्मक कामे करायला सुरुवात केली.
तेथील जनतेच्या मनातील शत्रूचे भय नाहीसे करण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी पण झाला. जिजाऊ माता ह्या वारकरी पंथाच्या असल्याने त्यांनी शिवाजी राजांना वारकरी संप्रदायाच्या व संतांच्या प्रबोधनात्मक विचार सांगून त्यांच्यावर जिजाऊंनी वारकरी पंथाची छाप शिवरायावर पाडली. माता जिजाऊ असेपर्यंत कोणाचे आक्रमण, शत्रूचे आक्रमण शिवाजीराजे, शहाजीराजे यांच्यावर होऊ दिले नाही. त्यांना राष्ट्रमाता, राजमाता, कुलमुखत्यार अशा अनेक पदव्या मिळाल्या होत्या. अशा या राजमाता, राष्ट्रमाता मा जिजाऊचा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक होऊन अगदी 12 दिवसांनी रायगडच्या पाचाळ या गावी 17 जून 1674ला मृत्यू झाला. अशा या राष्ट्रमाता मा जिजाऊस त्यांच्या जयंतीदिनी विनम्र विनम्र अभिवादन.